नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महानगरपालिकामध्ये जी भरतीची जाहिरात आली आहे ती म्हणजेच karnirikshak. या करनिरीक्षकमध्ये सगळंच सिलेबस आहे, परंतु यामध्ये महानगरपालिका कायदा 1888 हा मेन्शन करण्यात आला आहे आणि हा कायद्यावर जवळपास 80 क्वेश्चन असतील, सॉरी 40 क्वेश्चन असतील 80 गुणासाठी. मग हा कायदा करणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि हा कायदा आपल्या या व्हिडिओवर एकदम फ्री भेटणार आहे. फ्री म्हणजे जसाचा तसाचा म्हणजे जसा आहे तसाचा तसा कायदा हा तुम्हाला तुमच्या यूट्यूबच्या स्क्रीनवर दिसणार आता. आणि यामध्ये जे 528 कलम आहे, किती कलम आहे यामध्ये? 528 कलम आहे, 528. त्यानंतर आहे 39 अनुसूची आहे, जवळपास 21 प्रकरण आहे. या सगळ्यांबद्दल डिटेल बघणार आहोत. मग 528 कलम, 39 अनुसूची, 21 प्रकरण, एवढं सारं कसं काय करायचं? एवढं तर लक्षात राहणार नाही, वेळ पण नाही आपल्याकडे, जवळपास 2 महिने भेटतील आता एक्झामसाठी. मग आपण काय करणार आहोत, या 528 कलमापैकी निवडक कलम बघणार आहोत. जसं की महानगरपालिका आयुक्ताची स्थापना कोणत्या कलमाअंतर्गत येते असे, किंवा कर जे लावतो ते कोणत्या कलमात येते, असे कलमा बघणार इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट. आणि अनुसूची या पण काही इम्पॉर्टंट बघणार आपण याच्यातल्या, आणि प्रकरण, एवढं प्रकरणचं काही एवढा इश्यू नाही आहे, पण अनुसूची आणि कलमावर प्रश्न येणार म्हणजे येणार. जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलाच तर लाईक करा. बघा आता आपण एकदम स्टार्ट करणार आहोत महानगरपालिका अधिनियम. इथे 9 जून 2014 पर्यंतचं आहे हे जे कलमा आणि कलमा अनुसूची आणि प्रकरण जे आहे 9 जून 2014 पर्यंतचे जेवढे मेन्शन झाले ते सगळे याच्यामध्ये आहे. बघा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. बघा आता सुरू करतो. इथून चालू होते. हां, ही काय उद्देशिका आहे. आता कलमे, संक्षिप्त नाव, व्याप्ती, प्रारंभ, व्याख्या हे सगळे त्यांचं प्रकरणाचं नाव आहे. आता बघा हे प्रकरण काय 1. आता प्रकरण, हा प्रकरण 1 आहे, काही महत्त्वाचं नाही आहे. हे कलम आहे, इथून कलम चालू होतात आणि काय दिलं, संक्षिप्त नाव, व्याप्ती व प्रारंभ कोणत्या कलमात येते, महानगरपालिकेचं कलम 1, महानगरपालिकेची व्याख्या कोणत्या कलमात येते तर 2, असे असे प्रश्न येऊ शकतात. किंवा अधिक मोठ्या नागरी क्षेत्रांचा विनिर्देशक व महानगरपालिकेची रचना. फक्त याच्यातून महत्त्वाचे एक समजायचं, महानगरपालिकाची व्याख्या कोणत्या कलमात तर 2, बस ही एक प्रश्न येऊ शकतो. दुसरी गोष्ट एक लक्षात घ्या, आपण हे खूप मोठा व्हिडिओ बनणार, आपण छोटे छोटे जवळपास 8 व्हिडिओ टाकणार, जे 15-20 15-20 मिनिटाचे असतील आणि महत्त्वाचे असतील, एवढेच टाकणार. ठीक आहे, मग व्हिडिओला सबस्क्राईब केलं म्हणजे तुमच्या तुमच्या स्क्रीनवर तो व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओ दिसणार आहे. पुढे बघा, मग महानगरपालिकेची स्थापना कोणत्या कलमाअंतर्गत येते, सॉरी व्याख्या कलम 2 नुसार. पुढे प्रकरण 2 इथे दिसते बघा, काय प्रकरण 2, 2 मध्ये नगरपालिका प्राधिकरण. आता याच्यामध्ये जे इम्पॉर्टंट आहे तेवढंच सांगायचं किंवा एक लिहून घ्या. जसं महानगरपालिकेची व्याख्या कोणत्या कलमात येते, कलम 2, हे एक पॉईंट लिहून घ्या. त्यानंतर अधिनियमाची अंमलबजावणी करण्याचे काम सोपविण्यात आलेले नगरपालिका प्राधिकरण हे इम्पॉर्टंट नाही आहे. महानगरपालिकेची रचना हे इम्पॉर्टंट आहे. पेपरला येऊ शकतं की महानगरपालिकेची रचना कोणत्या कलमांतर्गत येते, तर कलम 5. हे 2 पॉईंट झाले आत्तापर्यंतचे. जागांचे आरक्षण हे पण महत्त्वाचं आहे. महानगरपालिकामध्ये जी जागा असतात निवडणुकाच्या निवडून येतात त्यावर, मग त्यांचे आरक्षण कोणत्या कलमांतर्गत येते, कलम 5 अ नुसार. काय येतं, महानगरपालिकेचं आरक्षण येतं. ठीक आहे, त्यानंतर बघा इथे बघा पुढे आहे राखीव जागेकरिता निवडणूक लढविणाऱ्या व्यक्तींचे जातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र सादर करणे, कलम 5 ब. महानगरपालिकेची मुदत हे इम्पॉर्टंट आहे. महानगरपालिकेची मुदत खालीलपैकी कोणत्या कलमाअंतर्गत येते असा जर प्रश्न आला तर कलम किती, 6. आणि महानगरपालिकेची रचना किती, 5, आणि जागांचे आरक्षण 5 अ. महानगरपालिकेची व्याख्या किती, मग आपण आधी बघितलं 2 नुसार. पुढे बघा इथे बघा आता महानगरपालिकेची मुदत आपण लिहिलं 6, कलम 6. 6 मध्ये काय सांगितलं, पालिका सदस्यांची पदावधी, म्हणजे कोणत्या पदावर काय आहे ते सगळं पालिका सदस्यांची पदावधी, एवढं इम्पॉर्टंट नाही. महानगरपालिकेची रचना करण्यासाठी निवडणूक हे पण महत्त्वाचं आहे. महानगरपालिकेची रचना करण्यासाठी निवडणूक कोणत्या कलमाअंतर्गत येते, कलम 6 ब. कलम 7 काय म्हणते बघा, पालिका सदस्यांचे पदांचे राजीनामा, कलम 7. पालिका सदस्य आहेत जे महानगरपालिकेमध्ये सदस्य आहे त्यांच्या पदाचा राजीनामा कोणत्या कलमाअंतर्गत देण्यात येतो, तर कलम 7 नुसार. कलम 7 अ वगळले म्हणते. पुढे बघा आता अनुक्रमणिका 4 चालू प्रकरण 2 मधलंच आहे, नगरपालिका मतदार यादी. इथे दिसतंय नगरपालिका मतदार यादी इम्पॉर्टंट आहे हा. बघा कलम 7 अ काय म्हणते, नगरपालिका मतदार यादी तयार करणे, हे इम्पॉर्टंट आहे. महानगरपालिका जी मतदार यादी तयार करते ती कोणत्या कलमाअंतर्गत तयार केली जाते असा प्रश्न येऊ शकतो. मग कलम 7 अ नुसार महानगरपालिका काय करते, मतदार यादी तयार करते. कलम 7 अ वगळलं, कलम 7 3 वेळा अ वगळलं. आणि कलम 7 ब काय म्हणते बघा इथे, नगरपालिका मतदार यादीत नाव नोंदणी करणे. नगरपालिका महानगरपालिका मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करू शकता तुम्ही, कोणत्या कलमांतर्गत? कलम ब नुसार. मतदाराच्या व पालिका सदस्यांची अर्हता व अनर्हता. आता बघा 7 ब मध्येच येते, मत देण्यास अर्हता असलेली व्यक्ती, कलम किती? 8. म्हणजे जो एखाद्या व्यक्तीचा 18 वर्ष पूर्ण असेल आणि तो महानगरपालिकामध्ये मतदान करू शकतो म्हणून, किंवा त्या व्यक्तीला जो क्रायटेरिया महानगरपालिकेच्या मतदानासाठी त्यामध्ये कोणत्या कलमांतर्गत येते तर कलम 8. मतदानाची रीत कलम 8 अ. एक अजून बघा इथे बघा 9 पासून कलम, पालिका सदस्य म्हणून निवडून येण्याची अर्हता काय आहे, त्याला पात्रता काय आहे बाबा. एखाद्याला जर महानगरपालिका निवडणुकीत उभे राहायचं असेल, त्याला पालिकाचा सदस्य व्हायचं असेल तर त्याला कोणती पात्रता लागते, मग यासाठी कलम कोणती आहे तर 9. पालिका सदस्य होण्याची अर्हता कलम 10. त्यानंतर पालिका सदस्य म्हणून पदावर राहण्यास असमर्थता काय म्हणते कलम 11. अनर्हतेसंबंधीच्या प्रश्नांची निर्णय न्यायाधीश करणे हे इम्पॉर्टंट नाही. पालिका सदस्य पदावरून काढून टाकण्यास पात्र ठरणे कलम 13 हे महत्त्वाचं आहे. पात्र काढून टाकणे म्हणजे कलम पद 13. पालिका सदस्याची निवडणूक बघा, राज्य निवडणूक कलम कोणत्या, पालिका सदस्याची निवडणूक कोणत्या कलमाअंतर्गत होते, महत्त्वाचं आहे. कलम 14 नुसार पालिकांच्या सदस्यांची निवडणूक घेण्यात येते. त्यानंतर कलम 14 अ काय म्हणते, तोतयेगिरीस प्रतिबंध करण्यासाठी निषेध निदेश देण्याचा राज्य निवडणूक आयुक्ताचा अधिकार, हे नाही आहे. नैमित्तिक रिकाम्या जागा कशा भराव्याच्या हे पण इम्पॉर्टंट नाही आहे. पुढे बघा इथे दिसते निवडणूक अर्ज कलम 16, 17 कलम वगळले आहे. येऊ शकतं खालीपैकी कोणती कलम वगळण्यात आली तर 17. निवडणूक निष्फळ झाली किंवा रद्द ठरविण्यात आली तर अनुसरावयाची कार्यपद्धती इम्पॉर्टंट आहे. हा खूप खूप इम्पॉर्टंट, याला मोस्ट इम्पॉर्टंट करा. आता कलम 19 काय म्हणते, महापौर व उपमहापौर यांची पद कोणत्या कलमाअंतर्गत येते तर कलम 19. महापौर आणि उपमहापौर यांची कलम कोणती तर कलम 19. जसं राष्ट्रपती 52 आहे त्या टाईपचं, मुख्यमंत्री 164, तसंच हे महापौर आणि उपमहापौर कोणत्या कलमाअंतर्गत येते तर कलम 19 नुसार. कलम 19 अ काय म्हणते, सभागृहाचा नेता. कलम 19 अ काय म्हणते, विरोधी पक्षनेता, हा इम्पॉर्टंट आहे अजून. कलम 19 1 अ अ, कलम 19 1 अ इथे दिसत असेल तुम्हाला, कलम 19 1 अ ही काय आहे, अ अ काय की विरोधी पक्षनेता. महापौर किती? 19, उपमहापौर 19 आणि कलम 19 अ विरोधी पक्षनेता. मानधन, फी आणि भत्ते. बघा, कलम 19 अ नुसार मानधन, फी किंवा भत्ते दिल्या जात आहे. कलम 19 काय? महापौर 19 महापौर, इथे बघा 19 महापौर व उपमहापौर. कलम 19(1) अ काय म्हणते आणि अ, कलम 19 अ 1 अ अ विरोधी पक्षनेता आणि कलम 19 अ फक्त मानधन किंवा फी भत्ते. ठीक आहे, इथपर्यंतच घेऊ, अजून भरपूर कलमं आहेत, पण एवढ्या जेवढ्या झाल्या एकदा लिहून काढा आणि ते काय करा, एकदा दोन वेळा, एक दोन वेळा वाचा, पाठ होऊन जाते. ठीक आहे, याच्या बाहेरचं येणार नाही. बाकीचे यूट्यूब चॅनलवाले काय याच्यासाठी फी आकारल्या जात आहे की बाबा एवढे एवढे फीमध्ये तुम्हाला हे भेटणार, पण आपल्याकडे तसं काही नाही. फ्रीमध्ये सगळ्या कलमा, सगळ्या अनुसूचीन हे काय प्रकरण तुम्हाला देण्यात येईल. फक्त व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.